मनामध्ये आहे. आता केंद्र सरकारच्या वन्यजीव वन्यजीव विभागामधून संतती नियमन जसं आपलं म्हणजे
म्हणजे ते फक्त बिबट
हा, प्रजनन संख्या नियंत्रणात आणण्यासाठी
प्रजनन नियंत्रण ती परवानगी मिळालेली आहे.
अच्छा, नसबंदीची परवानगी मिळाली.
हो, नसबंदीची परवानगी मिळालेली आहे. त्यांनी जी संख्या दिलेली आहे फक्त या जुन्नर विभागाकरता दिली, ती सरसगट ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचा प्रादुर्भाव होईल त्या ठिकाणी द्यावी अशा प्रकारची मागणी आम्ही करणार आहोत.
पण सर, वाढलेल्या
नाही नाही
कधीपासून कधीपासून
बिबट्यांची वाढलेल्या
फक्त आता
केली जाणार आहे सर नसबंदी?
बिबट्यांची संख्या ही जंगलातली नाहीये.
नसबंदी
नाही नाही
वाढलेली बिबट्यांची
कधीपासून केली जाणार आहे?
नसबंदीची प- परवानगी फक्त
संख्या ही जंगलातली नाहीये. जुन्नर विभागातल्या जिथं जिथं ऊसाची शेती होती तिथला तिथं ही बिबट्यांची संख्या वाढलेली. तुम्ही जंगलात शेळ्यांना सोडलात तर म्हणजे
नाही, इथे पण सोडू ना.
लोक
नाही नाही ऐकून घ्या ना. जंगल म्हणजे आता आता ज्या दिवशी ज्या गावामध्ये त्या एका पाच वर्षाच्या मुलीला हल्ला झाला, अकरा वर्षाच्या मुलावर हल्ला झाला, त्र्याऐंशी वर्षाच्या आजीबाई, तो परिसर पंच्याऐंशी साली मी बघितलं तिथं काही नव्हतं. आज तिथं घनदाट जंगल झालेलं आहे. आणि त्या परिसरात सुद्धा म्हणजे असे पट्टा लावू आम्ही एखादा रंग विशेष किंवा ही प्राण्यां म्हणजे प्राण्यांचा मानवावर हल्ला न होण्याकरता त्यांच्याकरता ही शिकार म्हणून सोडलेली आहे. हिचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपण पण घ्यावी. जर का मानवावर हल्ला होऊ नये अशी इच्छा असेल तर त्या शरीराला खाण्याचा मोह आपण टाळा.
पण ही.
हा खर्च वन विभाग करेल, कारण ऐकून घ्या, एखाद्या दुर्दैवाने एखाद्या माणसाचा मृत्यू झाला तर तात्काळ दहा लाख रुपयाचा चेक वन विभाग देतो आणि नंतर त्याचा वारसदार पक्का झाल्यानंतर पंधरा लाख देतो, म्हणजे पंचवीस लाख झाले. माझं म्हणणं असं की आता एखाद्या परिसरामध्ये उद्याला पन्नास लाख रुपये दिले म्हणजे त्या शेळ्या मेंढ्यांकरता दोनच लोकांचा जीव गेल्याचं तीच रक्कम तिथे देणं आहे. आणि जर अशा प्रकारच्या शेळ्या सोडल्या आणि शून्य मानवावरचा हल्ला झाला तर त्याच्यामध्ये निश्चितपणे आपल्याला आनंद वाटणार आहे.
ते बिबट्यांची संख्या पण वाढेल.
यामध्ये अ,
जरा एक खाद्य नाही मिळालं ते शोधणार, ते मानव मानव त्यांचा खाद्य बनतो, ते आपल्याला नाही बनवायचं म्हणून शेल्यात प्रोव्हाइड करायचं.
हो.
या ताईंनी सांगितलं ही गोष्ट खरी आहे. देवाचं देऊळ सुद्धा फोडून तिजोरी आणि दागिने नेतात, ती खरी आहे. अशा प्रवृत्तीचे लोक आहेत, हे दुर्दैव आहे. परंतु आता आहे दुर्दैव म्हणून का आपण आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आता मी एकच सांगतो तुम्हाला, जशी नसबंदी करण्याचे प्रमाण वाढलं जाईल म्हणजे त्यांच्यावर एक प्रकारचं मॅनेजमेंट केलं जाईल, काही त्याच्यातले बिबटे स्थलांतरित केले जातील. या ठिकाणी आज आपल्याकडे जी रेस्क्यू सेंटर आहे तिथे संख्या वाढली जाईल आणि गरज पडली तर जसा म्हणजे ताडोबा अभयारण्य आहे, तशा प्रकारची इथं जर मोठी जागा मिळाली तर इथं सुद्धा अभयारण्य तयार करून जसं व्याघ्र सफारी म्हटली जाते तशी ही बिबट सफारी पण आपण तयार करू, असं माझ्या मनात.
नस नसबंदी.
हा नसबंदी आता का एक ऑर्डर आलेली आहे, ऐकून घ्या. आता हा अटी आहेत ना, अटी असल्याशिवाय अटी. अरे बघा, प्रश्न बाब अशी आहे, मी आता सूचना अशी केली की ज्या फिमेल लेपर्ड्सवर हा जो म्हणजे पूर्वी आपण कुटुंब नियोजन तांबी हा जो शब्द वापरला जायचा, तांबी कॉपर्टी कॉपर्टी ऐकला, तर तशाच प्रकारचं ते इन्स्ट्रुमेंट असेल. साधारणपणे त्याच्यावर यशस्वी प्रयोग झाला की नाही साधारण सहा महिन्याच्या आतमध्ये समजेल, ऐकला का. तर ते काही जरी म्हणजे पुस्तकी ज्ञान असलेले लोक, व्यवहार ज्ञान त्यांना कमी असतो, म्हणून काही गोष्टी चुकीच्या प्रस्थापित करायचा प्रयत्न करतात. मी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात की अशा प्रकारच्या विकसित फिमेल आणि मेल त्यांना अतिसुरक्षितरित्या त्यांना खाद्यपदार्थ द्या आणि माझ्या दृष्टिकोनातून सहा महिन्याच्या आतमध्ये तो प्रयोग यशस्वी की अयशस्वी हे निश्चित होईल. त्याच्यानंतर एकदम त्यांना पूर्ण नियंत्रण करून जमणार नाही, कुठे जो बॅलन्स ठेवून त्या ठिकाणी त्या गोष्टी केल्या जातात.
सर, बिबट्या दिसल्यानंतर जो रिस्पॉन्स टाइम आहे वन विभागाचा तो खूप कमी आहे.
सर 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 ते
तेवढ्या वेळात लोक घाबरतात. तो रिस्पॉन्स टाइम वाढवला तरी
नाही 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 निश्चितपणे त्याच्यामध्ये सगळ्या ग्रामस्थांचं सहकार्य घेऊन सुद्धा त्या ठिकाणी रिस्पॉन्स टाइम वाढव, गाड्या घोड्या पिंजरे सगळ्या गोष्टी. नाही नाही अरे मी मी आज ज्या आत्मविश्वास, माझ्या बॉडी लँग्वेज तुम्हाला काय सांगते की I will I आपण भाऊ आपण निश्चय केलाय तो निश्चय यशस्वी पार पाडू हा विश्वास मी व्यक्त करतो.
अंमलबजावणी सर लो तुम्ही सांगा लोकांना भीती वाटते, तुम्ही सांगा सर.
सर, एक राजकीय प्रश्न आहे. ठाणे महापालिका ठाणे महापालिकेबद्दल
नको राज
सर ते बाराशे बारा बाराशे पिंजऱ्यांच्या संदर्भात निर्णय झाला, ते कधीपर्यंत येतील?
सांगा ना फक्त.
सुरू झाले यायला सुरू झाले, लक्षात आलं का?
यायला सुरू.
आणि किंबहुना त्या त्यामध्ये जे शिकार ठेवली जाते बकरा किंवा कोंबडा, त्याच्या त्यांना खाद्य वगैरे पाळण्याची सुद्धा जबाबदारी सगळी सिस्टमनी करावी.
जुन्नरच आहे ना, त्याच्यानंतर प्रश्न.
त्याकरता पालकमंत्र्यांना विश्वासात घ्या. म्हणजे इकडचे अजितदादा पवार, तिकडचे राधाकृष्ण विखे पाटील, आता नाशिकला पालकमंत्री निश्चित कोणी नाही, परंतु सध्या कुंभमेळ्याचे मंत्री म्हणून गिरीश महाजनच्याकडे बघितलं जातं. म्हणजे निश्चितपणे जबाबदारी दिली गिरीश महाजनांना, म्हणजे कुंभमेळ्याच्या लाखो त्याला भाविक येतील, तर त्या ठिकाणी नाशिकमध्ये सुद्धा बिबट्यांची अशी जर मुवमेंट असली तर भाविक घाबरले जातील.
तिथं काय विशेष काळजी घेतली जाईल?